प्रथम सांगेन की आज खूप आनंदाचा दिवस आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय राजूदा पाटील यांनी एक सामान्य कार्यकर्त्याला आज अ, प्राधान्य दिलेलं आहे आणि हा सर्व कार्यकर्त्यांचा आज अ, विजयाचा आणि अ, खुशीचा दिवस आहे. हो, नक्कीच. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांची जी यांनी जी ठाकरे फॅमिली युती केलेली आहे, नक्कीच जनता त्यांना प्राधान्य देईल आणि महापौर आमचा बसेल, मी या ग्वाही देऊ देऊ शकतो.
राजसाहेबांची
नक्कीच राजसाहेबांची सभा लवकरच होईल, तारीख लवकरच जाहीर होईल.
योगेश, काय सांगाल की काय
अडचणी भरपूर आहेत, पण मी कमी शब्दात एवढंच सांगेन की माझ्यावर जो विश्वास ठेवलाय पक्षाने, मी नगराचा सेवक म्हणून नेहमी प- जिंकून आल्यानंतर मी नक्कीच काम करत राहीन.
नाही, खरं तर मी प्रत्येक वेळेस माझेही फॉर्म भरताना इथे येऊन माऊलींचं दर्शन घेतो आणि आशीर्वाद मागायला येत असतो. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात एक फॉर्म आमच्या योगेश पाटलांचं भरायला चाललो, त्याआधी इथे स्वामींचं दर्शन घ्यायला आलो आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागितले की आमचे सगळे उमेदवार चांगल्या मताने निवडून येऊ देत. आणि कारण या दोन दिवसाच्या गडबडीत प्रत्येक ठिकाणी जाता येणार नाही, त्यामुळे एक प्रातिनिधिक स्वरूपात इथे सुरुवात म्हणून इथे आलो आणि आता आम्ही फॉर्म भरायला जातो.
काल युतीचा जो काही गोंधळ चालू आहे सध्या, परंतु मनसेकडे जवळजवळ शंभर एक शेकडो तरुण कार्यकर्ते लोक नवतरुण होतील अशा प्रकारे प्रवेश.
शंभर टक्के हे दोन पक्ष एकत्र आलो आम्ही पहिल्यांदा, मनसे शिवसेना, त्यामुळे एक चांगला हुरूप आहे आमच्या लोकांमध्ये, पण एक चांगली संख्या दिसते आम्हाला मतांची. नाही म्हटलं तरी इथे मराठी बहुल क्षेत्र आहे आपला आणि भरभरून एक प्लस एक राजकारणात दोन दोन नसतात तर अकरा असतात, त्यामुळे आम्हाला एक चांगली इथे यश मिळेल अशी खात्री वाटते आणि त्यामुळे तोच उत्साह आमच्या सहकार्यामध्ये दिसतोय आणि त्या उत्साहाने आम्ही पुढे आता निवडणुकांना सामोरे जातो.
पक्षप्रमुख शिवसेनेचे म्हटलेले आहेत एकनाथ शिंदे साहेब डोंबिवलीमध्ये भाषणामध्ये बोलले की मराठी मुद्दा ठाकरे बंधूंमुळे इथे इलेक्शनमध्ये चालणार नाही.
आता ते मला वाटतं आपण सर्वांनी सोळा तारखेपर्यंत वाट बघायला पाहिजे आणि याचं उत्तर मी देण्यापेक्षा मराठी माणूस इथे चांगल्या प्रकारे देईल असं मला वाटतंय.
महापौर बसण्यासाठी तुमचा खूप मोठा हात असणार आहे कल्याण डोंबिवलीमध्ये महापौर बसणार?
काय शंभर टक्के आमचा महापौर बसणार यावेळेस, नक्की बसणार. आणि लोकांनी बघा, ही जी युती व्हावी, ही जी आस होती मराठी मनामध्ये, ती कुठेतरी वीस वर्षानंतर आज पूर्ण झाली. एका एका नव्या समीकरणासोबत आम्ही या निवडणुकांना सामोरे जात आहोत, त्यामुळे निश्चितच आम्हाला डोंबिवलीकरांकडनं, कल्याणकरांकडनं, मराठी माणसांकडनं खूप अपेक्षा आहेत आणि त्याचा परिपाक विजयात नक्की होईल.
मनसेचे जे उमेदवार आता उभे आहेत त्यांना भेटण्यासाठी त्यांनी सभा चालणार की राजसाहेब स्वतः डोंबिवलीत येणार आहेत?
हो, शंभर टक्के मान्य राजसाहेबांची सभा पण होईल. आमची तर मागणी आहे की दोन्ही बंधूंची संयुक्तिक सभा व्हावी. तुमच्यासारखेच आम्हाला या बाकीच्या लोकांना जी अपेक्षा आहे की दोन भाऊ एका स्टेजवर दिसले पाहिजेत, तर आम्ही ते प्रयत्न करतोय आणि त्याला पण यश येईल.
एक.